Hello friends, welcome all of you. आपण आहोत MD goat farm इथं महूद ह्या ठिकाणी आहोत. सांगोलापासून जवळपास 40 एक किलोमीटर अंतरावरती आहे. पंढरपुरापासून पण जवळपास तेवढंच अंतर आहे. हे टकले साहेबांचा गोट फार्म आहे आणि अतिशय भारतातील पहिला असा फार्म की जिथं शेळ्यांचं, मेंढ्यांचं ब्रीड तयार केलं जातं. पूर्ण भारतातून नव्हेच तर वर्ल्डमधून इथं लोक हा फार्म बघायसाठी येतात. पूर्ण एक एकरातला फार्म आहे. चला, आता आपण आत प्रवेश करतोय. हे भव्य दिव्य गेट आहे. तुम्ही अगदी कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत बघितलं तर तुम्हाला स्वच्छता सगळीकडे वेल मेंटेन दिसेल. तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो की हे फॉरेनचे जवळपास इंग्लंड, त्यानंतर ऑस्ट्रेलिया, मलेशिया, जपान, अमेरिकावरनं हे मोठे मोठे दिग्गज लोक इथं स्टडीसाठी येत असतात इथं. हे स्वतः टकले साहेब आहेत इथं आणि टकले साहेबांनी सुद्धा वर्ल्डमधल्या मेजर एक 20 ते 25 देशामध्ये जाऊन पूर्ण त्यांनी ब्रीड काय असते, फॉरेन ब्रीडिंग इथं डेव्हलप करणं, हे असं सगळं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल की जवळपास 100पेक्षा जास्त फॉरेन डेलिगेट्सना हे इथं ते स्वतः जाऊन भेटलेलं आहेत. त्यांना पण इथे इन्व्हाइट केलेलं आहे. ते सुद्धा इथं स्टडीसाठी येतात. हे डेलिगेटचे जे फोटो दिसतात ते स्वतः इथं आलेले आहेत. त्या ठिकाणचे त्यांच्यासोबत त्यांनी फोटो वगैरे घेतलेले आहेत किंवा जे फॉरेनला गेलेले आहेत त्यांचे सुद्धा फोटो घेतलेले आहेत. इथे तुम्हाला ग्रीनरी दिसत असेल. अतिशय अद्ययावत, म्हणजे फॉरेन लोकेशनला आल्याचं तुम्हाला फिलिंग होईल. आणखीन एक छोटीशी गोष्ट दाखवते की आज इथं रविवार असल्यामुळे इथे एक मोठी आमची पार्टी होणार आहे. त्या पार्टीची इथे तयारी तुम्हाला कॅमेरामन दाखवतील. हे चुलीवरचं मटण आणि ते तंदुरू आपण फ्राय करतोय चिकनमध्ये. हे तंदुराचं डेव्हलप केलेलं आहे इथं आणि हे चूल आहे. तुम्हाला अगदी कोपरा तो कोपरा दाखवतोय. ह्या कोपऱ्यामध्ये सुद्धा त्यांनी ग्रीनरी डेव्हलप केलेली आहे की कुठेही तुम्हाला बोट दाखवायला जागा मिळणार नाहीये. आणि आज भारताची फायनल मॅच आहे. तिथं तुम्ही बघू शकत असाल, ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध आपलं आता बॅटिंग झालेली आहे. 240 स्कोर झालाय. चला, तुम्हाला आत दाखवतो. हे त्यांचं ऑफिस आहे. टकले साहेब इथं असतात. टकले साहेबांची ही चेअर आहे, टेबल आहे आणि इथे हे कस्टमर्स येतात खरेदी करायसाठी, ब्रीड खरेदी करायसाठी. आणि इथे हे वेटिंगसाठी त्यांनी इथं मागं दिलेलं आहे. तिथं टिपॉय दिलेलं आहे. चालू गोविंदाचं इथं आयकॉनिक फोटो आहे, अतिशय सुंदर. दत्ताचे ते भक्त आहेत, दत्तशिले महाराज. पशुंना जे काही औषधं लागतात, फॉरेनची औषधं, इंडियन औषधं, हे त्यांनी इथं व्यवस्थित मेंटेन केलेले आहेत इथं. हा त्यांचा MD गोट फार्मचा तिथं सिम्बॉल त्यांनी दिलेला आहे. पूर्ण एअर कंडिशन ऑफिस तुम्हाला दिसेल. इथे सगळं त्यांनी फायली मेंटेन केलेल्या आहेत आणि हा त्यांचा एक आयकॉनिक फोटो आहे की जो त्यांचा फेसबुकवरती सुद्धा आहे. तुम्हाला ऑफिसमध्ये प्रत्येक गोष्ट जागेवरती दिसेल. कुठेही तुम्हाला अस्तव्यस्त काही पडलेलं दिसणार नाहीये.
इथं त्यांनी टीव्ही दिलेला आहे, फॅन आहे, सगळ्या इथं सुद्धा त्यांनी वेटिंग दिलेलं आहे. म्हणजे कस्टमर जरी जास्त आले तर सुद्धा त्यांची त्यांनी व्यवस्थित हॉस्पिटॅलिटी करू शकतील, असंही त्यांचं वेल मेंटेन ऑफिस आहे. लांबून जे कस्टमर येतात त्यांना राहण्यासाठी त्यांनी इथं छान छान दोन गेस्ट रूम केलेले आहेत. आपण ही पहिली गेस्ट रूम बघतोय जिथं आपण स्वतः उतरलेलो आहोत. ही गेस्ट रूम पण त्यांनी छान दिलेले आहेत. फॉरेनचे जरी कस्टमर आले तर सुद्धा त्यांना इथं राहण्यासाठी इथे एक बेड दिलेला आहे. इथं खाली ऍडिशनल गाद्यामध्ये 3-4 लोक इथं राहू शकतात. कपाट दिलेलं आहे. कपाटामध्ये मी मगाशी बघितलं तर जे काय 5 स्टार हॉटेलमध्ये जे जे काय सुविधा असतात ती किटली दिलेली आहे त्यांनी, वॉटर बॉटल्स दिलेले आहेत आणि जे काय टॉयलेटरीज वगैरे असतील किंवा हे कप, मग, कटलरीज दिलेले आहेत. तिथे टॉवर फॅन एक आहे. बाथरूम पण दाखवण्यासारखं आहे. बऱ्याच ठिकाणी कसं असतं की बाथरूम व्यवस्थित नसतात. इथं अगदी हँडवॉश पासून वेल मेंटेन्ड वॉश बेसिन दिलेलं आहे. कमोड आहे इथं. तुम्हाला इथं गिझर दिलेलं आहे. गरम पाणी, थंड पाणी, कपडे अडकवासाठी त्यांनी इथं हँगर दिलेलं आहे. शॉवर आहे इथं. तर या अगदी बारीक सारीक गोष्टी त्यांनी अतिशय बारकाईने त्यांनी मेंटेन केलेल्या आहेत. अशा टाईपचीच एक त्यांची दुसरी रूम आहे, जी दुसरी गेस्ट रूम म्हणता येईल. तर हे विशेष म्हणजे इथं हे फोटो सेशनसाठी त्यांनी एक बॅकड्रॉप दिलेला आहे. बॅकड्रॉप मध्ये तुम्ही इथं जे व्हिजिटर्स येतात त्यांचा सत्कार केला जातो किंवा काही तुम्हाला अवॉर्ड्स वगैरे मिळालेले असतात तर इथं तुम्ही फोटोग्राफीसाठी त्यांनी बेस्ट मस्तपैकी केलेलं आहे. आणि हे एकदम युटिलिटी इतकी मस्त आहे की हे तुम्ही वरती हँग पण करू शकता. कॅमेरामॅन जरा फोकस करा. हे तुम्ही वरती हँग करू शकता, म्हणजे हे याला डस्ट वगैरे काय बसत नाही. हे हँगिंगचं केलेलं आहे की तुम्हाला जेव्हा याचा उपयोग नसेल तर हे वरती हँग करू शकता. हे मला खूप छान आयडिया आवडलेली आहे. एकदम त्यांनी टाईटमध्ये व्यवस्थित पेस्ट केलेलं आहे. इथं जनावरांना लागणारं सगळं साहित्य त्यांनी गोडाऊन इथं केलेलं आहे आणि सगळं साहित्य त्यांनी प्रॉपर मेजरमेंट करून इथं त्यांनी स्टोअर केलेलं आहे. चारा गोडाऊन आहे इथं. हे छोटीशी गिरण आहे, त्याच्यामध्ये सगळं धान्य हे बारीक केले जातात. लेबर रूम, कामगार जे आहेत हे सगळा त्या सगळ्या व्यवसायाचा जो कणा आहे तो कामगार आहे. त्या कामगारांना राहायच्यासाठी सुद्धा त्यांनी चांगले दोन रूम केलेले आहेत. Labour room number 1, labour room number 2. आणि हा त्यांचा भव्य दिव्य जवळपास 1 एकरातला हा गोट फार्म आहे. त्याच्यामध्ये देशा विदेशातील सगळ्या ब्रीड्स डेव्हलप केल्या जातात. तिथं खूप लांब लोक येतात. सकाळीच आम्ही बघितलं तर जवळपास कलकत्त्यावरनं सुद्धा 2 पार्ट्या आल्या होत्या, बांगलादेशवरनं एक पार्टी आली होती. आणि ते अगदी 2 लाखापासून 10-10 लाखापर्यंत बोकडाची किमती असतात आणि ते स्वतःहून इथून घेऊन जातात, बाय ट्रेन घेऊन जातात किंवा बाय कार घेऊन जातात. तर हे सगळी छोटी पिल्लं त्यांनी डेव्हलप केलेली आहेत.
पूर्ण एक एकरातला त्यांचा फार्म आहे, हे गोट फार्म आहे आणि ह्या वेगवेगळ्या जातीची ब्रिडिंग, त्यांना नंबर कोडिंग वगैरे त्यांनी चांगले केलेले आहे. आता आम्ही इथं चप्पल घातलेली नाही पायामध्ये, परंतु इथं घाण अजिबात तुम्हाला पायाला लागणार नाही, एवढा त्यांनी वेस्ट मेंटेन केलेला आहे. तिकडं त्यांनी चारा कटिंगची मशीन्स आहेत, तिथं जो चारा लावला जातो. आमचे मित्र दिगंबर गायकवाड किंवा यश सीड्स अँड फार्म हे त्यांना चाऱ्याच्या बिया सप्लाय करतात. आता कॅमेरामन माझ्यासोबत आहेत ते सोमनाथ महाराज लवंडे साहेब, हे फतेपूरवरनं खास इथं आलेले आहेत आमच्यासोबत. तर कॅमेरामनचा मी आभार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. भेटूया लवकरच, धन्यवाद, thank you.